नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
नाणोरे कालवा नाले वरील ब्रिज संरक्षण कठडा नाही, संरक्षण कठडा बसवण्याची नागरिकांची मागणी. माणगाव तालुक्यातील निजामपूर रोड साईनगर परिसरात असणारा कालवा, त्यालगत जाणारा नानोरे रस्ता, या रस्त्यावर काही वर्षांपूर्वी छोटे नाले असून त्यावरती बांधण्यात आलेले सिमेंट कॉन्क्रीटमध्ये छोटा ब्रिज उभारण्यात आला होता. परंतु आजतागायत या रस्त्याचे डांबरीकरण होऊन सुद्धा रस्त्याची दुरवस्था पाहायला मिळत आहे. त्या ब्रिजला कुठल्याही प्रकारचा संरक्षण कठडा किंवा लोखंडी रॅली आजपर्यंत बांधण्यात आले नाही, असे तेथील स्थानिक व नागरिकांचे म्हणणे आहे. या कालव्याच्या अंतर्गत रस्त्यावरून नानोरे ते माणगाव अशी रहदारी दिवसरात्र चालू असते. या अंतर्गत रस्त्यावरून फोर व्हीलर, टू व्हीलर, पायदळी जाणारे नागरिकांची वर्दळ व वाहतूक चालूच असते. तेथील स्थानिक व नागरिकांचे असे म्हणणे आहे की कॉन्क्रिटी ब्रिज आणि डांबरीकरण रस्ता झाला तेव्हा या छोट्याशा ब्रिजवरील संरक्षण कठडा हा ठेकेदारांनी पण लक्ष दिलेले नाही असे बोलले जात आहे. हा संरक्षण कठडा नसल्यामुळे रात्री किंवा दिवसा वाहनधारकांना तसेच पायी जाणाऱ्यांना अंदाज न मिळाल्याने कोणतीही जीवितहानी किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्याच्या बाजूला खोल दरी आहे, तसेच पावसाळी खूप बाजूला गवत असल्याने बाजूला रस्त्याच्या जागेचा अंदाज मिळत नाही. त्यामुळे या रस्त्यावरील ब्रिजला संरक्षण कठडा बसवण्याची मागणी नागरिक व रहिवासी करत आहेत आणि याकडे शासन व प्रशासन यांनी खबरदारी लक्ष द्यावे. त्यामुळे कित्येक वर्ष राहिलेल्या अधुरे काम पूर्ण करण्यात यावे अशी मागणी होत आहे. तसेच ज्यांच्या अखत्यारी हे विभागीय काम आहे त्यांनी ताबडतोब याची दखल घ्यावी आणि स्थानिक प्रशासन तसेच अधिकारी वर्ग व लोकप्रतिनिधी यांनी गांभीर्याने दखल घ्यावी असे नागरिकांचे म्हणणे आहे. Swaraj Darshan न्यूजसाठी माणगाव प्रतिनिधी दीपक दबके.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.